आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. वंचित बहुजन आघाडीची उमरग्यात पक्ष संघटन आढावा बैठक संपन्न. वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार व पक्षाचे धाराशिव जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट प्रणित डिकले यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक पाच ऑगस्ट रोजी शासकीय विश्रामगृहात संपन्न झालेल्या आढावा बैठकीत अनेकांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष भीम सरपे यांचे सुपुत्र अमोल भीम सरपे, मराठा समाजाच्या सामाजिक कार्यकर्त्या मयुरी पैलवान तसेच बंजारा समाजाचे संतोष राठोड, चर्मकार समाजाचे रोहिदास उद्धव वाघमारे, सामाजिक कार्यकर्त्या छाया ना नायकवडे तसेच सामाजिक कार्यकर्ते दत्ता ना नायकवाड व आदींसह अनेक कार्यकर्ते यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश घेतला गेला. यावेळी जिल्हा महासचिव धनंजय सोनटक्के, माजी जिल्हाध्यक्ष बी डी शिंदे, जिल्हा महिला आघाडी अध्यक्षा अनुराधा लोखंडे तसेच म मंगलताई आवाड, आर एस गायकवाड, अरुण गरुड तसेच विकास बनसोडे, नामदेव वाघमारे आदी मान्यवर उपस्थित होते. या बैठकीत जिल्हा परिषद गट सर्कल, पंचायत समिती गण, नगर परिषद वार्ड, शहर कार्यकारिणी, तालुका कार्यकारिणी, ग्रामशाखा, महिला आघाडी, युवक आघाडी, सभासद नोंदणी, पाक्षिक प्रबुद्ध भारत, वर्गणी व इतर विषय विषयवार सकारात्मक चर्चा झाली. यावेळी दीपा बनसोडे, नेताजी गायकवाड, जयप्रकाश बनसोडे, भारती बोध बोध महासभेचे तालुकाध्यक्ष आनंद कांबळे, तालुका सरचिटणीस संतोष सुरवसे, नितीन कांबळे, नवनाथ गायकवाड, राजेंद्र बिराजदार, प्रशांत सांगवी, अखिल मुल्ला आदीसह महिला, पुरुष कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन उमरगा लोहारा विधानसभेचे उमेदवार रामभाऊ गायकवाड यांनी केले होते, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जयप्रकाश बनसोडे यांनी केले. आभार नेताजी गायकवाड यांनी मानले. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.